खासदार श्रीरंग बारणे यांनी परिवारासह रांगेत उभे राहून बजावला मतदानाचा हक्क. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी सकाळी साडेआठच्या सुमारास थेरगावच्या संचेती प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातील मतदान केंद्रावर परिवारासह रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. खासदार श्रीरंग बारणे यांच्या पत्नी सरिता, पुत्र प्रताप आणि विश्वजित, सून स्नेहा यांच्यासह मतदान केले. संपूर्ण मतदारसंघात मतदारांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सर्व मतदार देशहितासाठी, देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, देशाच्या सुरक्षेसाठी, विकासासाठी उत्स्फूर्तपणे मतदान करत असल्याचे चित्र पाहायला मिळत होते. आपला विजय निश्चित आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला दोन लाख एकतीस हजारांचे मताधिक्य मिळाले होते. यावेळी तो रेकॉर्ड मोडून आपण नवीन विक्रम प्रस्थापित करू, असा विश्वास बारणे यांनी मतदान केल्यानंतर व्यक्त केला. मतदानाला निघण्यापूर्वी बारणे यांनी सकाळी देवदर्शन केले. त्यानंतर घरातील महिलांनी औक्षण करून त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.